नमस्कार मित्रांनो, आज बैलगाडा क्षेत्रामध्ये बिनजोडचा महासंग्राम. मित्रांनो, मुंबई येथे बोनोली अड्ड्यात मोठ्या बिनजोडच्या शर्यती होणार आहेत. कालपासून सर्वांना एक प्रश्न पडला आहे की रुत्सम सप्त हिंद केसरी बकासूर आज बोनोली अड्ड्यात येणार का? तर मित्रांनो, सर्जा आणि सुंदरची शर्यत जमलेलीच आहे. मग सर्जा आणि सुंदरचा पैरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, आज भारत केसरी मथुर मथुर आज नक्की कोणासोबत पळणार आहे? तसेच मित्रांनो, आपला लखनची बिनजोड मैदानात शर्यत जमेल का? आणि तसेच मित्रांनो, झरेचा पाखऱ्यासुद्धा आजच्या बोनोली अड्ड्यात 100% येणार आहे. तसेच मित्रांनो, महबूब 8001 हा सुद्धा तीन फेरीच्या मैदानात धुमाकूळ घालते, हा सुद्धा आजच्या बोनोली अड्ड्यात असणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आज बोनोली अड्ड्यात मोठमोठे टॉप टॉप नंदींचे शर्यती होणार आहेत. तर मित्रांनो, मी आज या बोनोली अड्ड्यात 100% जाणार आहे. तुम्हाला मी सारखीच अपडेट देणार आहे. व्हिडिओच्या माध्यमातून सारखी व्हिडिओ अपलोड करत राहणार, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडेच वळतो. रुत्सम सप्त हिंद केसरी बकासूर आज मुंबईमध्ये बोनोली अड्ड्यात येणार का? तर मित्रांनो, नाही येणार, कारण की कालच माहुली सांगली येथे आपल्या बकासूरने एक नंबर केला होता. त्यामुळे आपला बकासूर आता आरामावच असणार आहे. डायरेक्ट 2 तारखेच्या मुंबई बिंजोडसाठी बकासूर नक्कीच येणार, आज नाही येणार. दुसरा प्रश्न म्हणजे सर्जा आणि सुंदरचे पैरे कोणासोबत असू शकतात? तर मित्रांनो, पहिली शर्यत जमलेली आहे ती सर्जा विरुद्ध भुंगा. तर मित्रांनो, सर्जा विरुद्ध भुंगामध्ये सर्जाचा पैरा मथुर असू शकतो. तसेच दुसरी शर्यत सर्जाची सर्जा विरुद्ध शंभू. सर्जा विरुद्ध शंभूमध्ये देखील मला असा अंदाज वाटतो की मथुरच असू शकतो. तिसरी शर्यत म्हणजे सुंदर विरुद्ध DSPचा सरपंच. तर मित्रांनो, सुंदरचा पैरा असू शकतो पडलेचा बादल किंवा बाजी 1001 हे पैरे असू शकतात. खरं पैरे मैदानातच कळतील, हे पैरे मी अंदाजे सांगितलेलं आहेत. मित्रांनो, संभाजीनगर एक्सप्रेस लखनसुद्धा बोनोली अड्ड्यात 100% येणार आहे. लखनने तब्बल 5.5 लाखावर नाव सोडलेलं आहे. बघू, आज मैदानातच समजणार आहे लखनला जोड कोण होतोय. लखनने तब्बल 5.5 लाखाला नाव सोडलंय. पहिल्यांदाच मुंबईला लखन येतोय, त्यामुळे हा अड्डा खूपच उत्सुकतेचा असणार आहे. आणि चालू हंगामात तुफान फॉर्ममध्ये असलेला महबूब 8001. तर मित्रांनो, महबूब 8001 विरुद्ध सुंदर अशी प्रेक्षणीय बिनजोडची शर्यत जमलेली आहे. तब्बल ही शर्यत 2 लाखावर जमलेली आहे. ही सुद्धा बोनोली अड्ड्यात बघायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, कोरेगाव हिंद केसरीची 3 नंबरची जोडी म्हणजे मथुर आणि झरेचा पाखऱ्या. मित्रांनो, झरेचा पाखऱ्या देखील आज बोनोली अड्ड्यात 100% येणार आहे. पहिल्यांदाच झरेचा पाखऱ्या देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि आपला भारत केसरी मथुर तर 100% असणार आहे. सर्जा संघ पलताना दिसणार आहे. मित्रांनो, मी आज बोनोली अड्ड्यात 100% जाणार आहे. तुम्हाला मी सारखीच अपडेट देत राहील. नक्की पैरे कोणाच्या कोणासोबत आहेत, शर्यती कोणाच्या कोणासंघ जमलेल्या आहेत, तुम्हाला मी सारखीच अपडेट देईल. व्हिडिओ अपलोडच करत राहणार. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की ह्या तुम्हाला माझ्या सर्व लाईव्ह अपडेट सारख्या बघायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.